काय पारंपरिक उत्सव साजरे होणार आहेत नागपंचमी निमित्त, किती तारखेला होणार आहे?
येत्या अठ्ठावीस जुलै आणि एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस शिवपार्वती मंदिर यशवंतनगर येथे सन्माननीय जयसिंह शंकररावजी मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांच्या मार्गदर्शनाखाली खास फक्त महिलांसाठी पारंपरिक खेळांचं आयोजन आपण पर्वती मंदिर इथं करत आहोत.
समोर समोर कॅमेराकडे
गतवर्षी देखील आपण प्रायोजक तत्वावर हा उपक्रम घेतला होता आणि आनंदाची गोष्ट म्हणजे जवळपास दहा ते बारा हजार महिला व मुलींनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला. आणि खास करून सांगायचं असं वाटतं की प्रत्येक समाजातल्या घटकातल्या महिलांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला. म्हणजे असं नाही की ठराविक समाजातल्याच महिला त्याच्यामध्ये आल्या, पण अगदी मुस्लिम समाजातल्या देखील महिलांनी येऊन झिम्मा फुगडी खेळलेले आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे की तरुण मुली मोठ्या संख्येने खेळ शिकल्या, खेळ खेळल्या आणि फार एक आनंदमय वातावरण झालं. उद्देश ह्याचा एकच की आपली लुप्त पावत चाललेली पारंपरिक संस्कृती, पारंपरिक खेळ आज आपण फक्त यूट्यूब किंवा सोशल मीडियावर पाहतो, पण ॲक्च्युली ज्यावेळेस आपल्याला त्या गोष्टी प्रॅक्टिसमध्ये आणायचे किंवा प्रॅक्टिकल गोष्टीमध्ये आणायचे तर कुठं ना कुठं एक मनामध्ये फक्त ग्रामीण भागामध्ये किंवा ठराविक शहरांमध्ये होतात, नाही असं नाही, पण त्याची एक मर्यादा पडते. तर जास्तीत जास्त आपली संस्कृती कशी जत जतन होईल, ती जिवंत कशी राहील आणि सोशल मीडिया म्हणा किंवा आपलं जे काही आता यूट्यूब वगैरे आहे त्याच्या बाहेर जाऊन आपण कुठंतरी आनंद शोधणं जे आपल्याला पूर्वजांपासून सांगत आलेलं आहे, तर पुन्हा त्याच्याकडे एक वाटचालसाठी आपण हे केलेलं आहे. तर अठ्ठावीस आणि एकोणतीसला संध्याकाळी चार ते आठ वाजेपर्यंत हा कार्यक्रम शिवपार्वती मंदिर यशवंतनगर अकलूज इथे आयोजित होणार आहे.
तसं नियोजन सांगा आणि कोणते खेळ?
खेळ म्हणजे जे आपले पूर्वीपासून चालत आलेले पारंपरिक खेळ, तिथं आपण काय असं स्ट्रक्चर ठेवत नाही की तुम्ही हेच खेळ खेळा. ज्या महिलांना झोका खेळू वाटतो ते झोका घेतात, कोण फेर धरतं, कोण फुगडी खेळतं, कोण झिम्मा खेळतं, म्हणजे जे काही पारंपरिक खेळ आहेत. काही आपले लोक थोडं गाईड करणारे पण असतात की जेणेकरून महिलांना बाबा तुम्ही असंही खेळू शकता हे सांगणारे तिथं असतात. आणि आपण ज्या महिला येणार आहेत त्यांचा अल्पोपहाराचा पण नियोजन तिथं करतो.
काय म्हणजे मंडप असणार आहे की ओपन असणार, कसा कार्यक्रम?
काही भाग ओपन आहे, काही भाग मंडपात आहे.
ओके.
नागपंचमीचे हे खेळ लोप पावत चालले आहे, तर त्यासाठी आपण महिला सगळ्यांसाठी हे आयोजन केलं आहे. खेळ जसं की झोका आहे, फेर आहे, परत फुगडी आहे, तर हे सगळ्याचं आयोजन आपण केलं आहे. आणि मला स्वतः मागच्या वर्षीपासून ह्याचं आवड आणि माहिती निर्माण झाली आहे.
माहिती.
So thank you.
मोठ्या शहरांमध्ये मैत्रिणी असतील, त्यांना हे माहिती होतं का?
हो, नाही, माहिती तर काहीच नव्हतं, पण मागच्या वर्षी मी स्वतः खेळले तर मी पण सजेस्ट केलं कसं खेळतात, काय खेळतात.